कर्तव्याची जाणीव विसरून अरे देऊ नकोस भलतेच कारण. आठव ते जुने खडतर दिवस आणि ठेव की जरा कठोर धोरण. कर आधी योग्य नियोजन, सोपे होईलच मग कामाचे वितरण, कामाचे सगळे वितरण. अरे असाधारण कामेही वाटू लागे साधारण, वाटू लागे ती साधारण. पाळ वेळेचे मात्र बंधन, पाळ वेळेचे मात्र बंधन आणि कर ना आचरण, जरा कर ना आचरण. चल उठ लाग कामाला, होऊ दे शिस्तीचे पालन, शिस्तीचे कडक पालन. कर्तव्याची जाणीव विसरून अरे देऊ नकोस भलतेच कारण. अरे झटक्यात होईल शांत घरचे वातावरण, घरचे वातावरण. डोक्यात राग भरून, डोक्यात राग भरून नको बनू भांडण्याचे तू कारण, भांडण्याचे तू कारण. उघड उघड नीट डोळे आणि बघ अंधारातही मग दिसे आशेचा किरण, दिसे तो आशेचा किरण. सुखी जीवनाचे बाबा हेच आहे मूळ गुपित धोरण, मूळ गुपित धोरण. कर्तव्याची जाणीव विसरून अरे देऊ नकोस भलतेच कारण, बाबा रे देऊ नकोस भलतेच कारण.